श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे महाशिवरात्री, वर्षातून एकदा येणारा हा दिवस आहे आणि यावर्षी आजच्या या शुभमुहूर्तावरती एक दुर्मिळ योगसुद्धा जुळून येत आहे आणि हा योग जो आहे तर तो 300 वर्षानंतर तयार झालेला आहे. मकर राशीमध्ये चंद्र आणि मंगळाचा संयोग झाल्यामुळे चंद्रमंगळ योग तयार होत आहे. तसेच कुंभ राशीमध्ये शुक्र, शनी आणि सूर्य तर यांच्या संयोगामुळे त्रिकोण योग तयार होत आहे. तर आजचा दिवस जो आहे तर तो अतिशय खास असा दिवस आहे. आज आपण बरेचसे उपाय करत असतो, शिवांची पूजा करत असतो, उपासना करत असतो, साधना करत असतो, सेवा करत असतो आणि त्यापैकीच एक उपाय आहे जो वर्षातून एकदाच करता येतो आणि तो म्हणजे 108 तांदळाचा उपाय आहे. आणि ही जी संधी आहे तर ती आपल्याला फक्त आज मिळालेली आहे आणि हा उपाय आपल्याला आज प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी सूर्य मावळण्या अगोदर 45 मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची जी 45 मिनिटे तर हा असतो प्रदोष काळ आणि या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. अतिशय साधा सोपा उपाय आहे, परंतु अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, तुम्हाला आर्थिक समस्या असेल, घरामध्ये पैसा येत नाही, पैसा येण्याचे तुम्हाला मार्ग मिळत नाहीत किंवा घरामध्ये पैसा येत आहे परंतु तो आला की लगेच खर्च वाढतात, पैसा घरामध्ये टिकत नाही, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही आहे, त्यामुळे आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या काही केल्या कमी होत नाहीत, कर्ज फिटत नसेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, नवरा बायकोचं पटत नसेल, घरामध्ये सततचे कलह, वादविवाद, मतभेद होत असतील किंवा तुमच्या जी मुले आहेत तर ती खूप हट्टीपणा करतात, किरकिर करतात, तुमचं ऐकत नाहीत, त्यांची स्मरणशक्ती सुधारत नाही, तर अशा कोणतीही जरी तुमची समस्या असेल तरी या समस्येसाठी हा जो उपाय आहे तर हा अचूक आणि अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला संध्याकाळी प्रदोष काळ जेव्हा सुरू होणार आहे तर तेव्हा तुम्ही ज्या ठिकाणी आजची पूजा मांडलेली असेल तेथे किंवा तुमच्या देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे आणि यानंतर तुम्हाला 2 वाट्या घ्यायच्या आहेत किंवा 2 प्लेट घ्या आणि एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत 108 अक्षता म्हणजेच 108 तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ अखंड आणि पांढरे घ्यायचे आहेत, याला हळदी कुंकू लागलेलं नसावं याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. अगोदर वापरलेले तांदूळसुद्धा घेऊ नका, म्हणजे कधी कधी एखाद्या पूजेमध्ये आपण तांदूळ वापरतो ते तसेच ठेवून देतो, तर असे तांदूळ न घेता नवीन आणि अखंड पांढरे शुभ्र तांदूळ घ्यायचे आहेत. किडलेले किंवा तुटलेले तर असे तांदूळ घ्यायचे नाहीत. ते एका वाटीमध्ये घ्यायचं आणि एक वाटी रिकामी घ्यायची. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर किंवा तुम्ही जिथे पूजा मांडलेली आहे त्यासमोर आसन घेऊन बसायचं आहे. स्वतःला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हे जे आपण तांदूळ घेतलेले आहेत तर त्यातील एक तांदूळ घ्यायचा आहे.
आपल्या उजव्या हातामध्ये एक तांदूळ घ्यायचा आणि यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम हे म्हणा किंवा तुम्ही ओम नमः शिवाय. आता ओम नमः शिवाय म्हणताना पुरुषांनी ओम नमः शिवाय आणि स्त्रियांनी नमः शिवाय तर असं म्हणायचं आहे. आणि हा जो उपाय आहे तर स्त्री, पुरुष, कुमारिका, वृद्ध व्यक्ती सर्व व्यक्ती हा उपाय करू शकतात. तर बघा, एक तांदूळ उचलायचा उजव्या हाताने, तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. यानंतर तुमचे नाव घ्यायचे आहे आणि तुमची इच्छा बोलायची आहे. बघा म्हणजे कसं होईल, एक तांदूळ उचलायचा, श्री शिवाय नमस्तुभ्यम मी गौरी माझ्या पतीची प्रगती होऊ द्या, तर असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि हा तांदूळ रिकाम्या वाटीमध्ये टाकायचा. त्यानंतर दुसरा तांदूळ उचलायचा, श्री शिवाय नमस्तुभ्यम मी गौरी माझ्या पतीची प्रगती होऊ द्या असं म्हणायचं. पुन्हा जी आपली अगोदर आपण रिकाम्या वाटीमध्ये जो तांदूळ टाकलेला आहे तर त्याच वाटीमध्ये हा दुसरा तांदूळ टाकायचा. असं आपल्याला 108 तांदूळ उचलायचे आणि 108 वेळेला हेच म्हणायचं आहे. तुमचं नाव घ्यायचं, तुमची इच्छा सांगायची आणि दुसऱ्या वाटीमध्ये तांदूळ टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर शिवांचं स्मरण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही पुन्हा एकदा 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जप करा किंवा ओम नमः शिवायचा जप करा आणि शक्य नसेल तर नाही केला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर तुम्हाला जायचं आहे ते म्हणजे शिवमंदिरामध्ये. बघा, मंदिरामध्ये जी काही सकारात्मकता असते ती आपल्या घरच्या देवघरापेक्षा जास्त प्रमाणात असते. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील प्रत्येक शिवलिंगामध्ये सूक्ष्म रूपाने महादेव जे आहेत तर ते विराजमान असतात आणि त्यामुळे तुम्हाला मंदिरामध्येच जायचं आहे. मंदिरामध्ये आपण ज्या काही वस्तू अर्पण करतो तर त्या सर्व वस्तू सिद्ध होतात आणि त्यामध्ये शिवतत्व जे आहे तर ते सामावलं जातं. त्यामुळे मंदिरामध्ये हे तांदूळ घेऊन जायचं आहे आणि त्यानंतर शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला शिवपिंडीवरती बेलपत्रसुद्धा अर्पण करायचं आहे, चंदन भस्म अर्पण करायचं आहे. म्हणजे हे सुद्धा तुम्हाला जाताना घेऊन जायचं आहे. तांब्याभर पाणी घ्या किंवा पंचामृत न्या, त्याचा अभिषेक करा. पांढरी फुले न्या. तुम्हाला जर धोत्र्याचं पांढरं फूल मिळालं, धोत्र्याचं फळ मिळालं तर आवर्जून ते अर्पण करा. किंवा तुम्ही पांढरं चमेलीचं फूल असेल, परिजातकाचं फूल किंवा मोगऱ्याचे फूल जे माता पार्वतींना अतिशय प्रिय आहे तर हे फूलसुद्धा तुम्ही शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हे जे तांदूळ तुम्ही घेऊन गेलेला आहात तर ते आपल्याला शिवलिंगावरती आपण ज्या पद्धतीने अभिषेक करतो तर त्या पद्धतीने वरून आपल्याला त्या वाटीने अर्पण करायचे आहेत. तसेच तुम्ही शिवांचं त्या ठिकाणी सुद्धा नामस्मरण करायचं आहे. 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय तर हा मंत्र म्हणायचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला महादेवांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी इच्छा आहे, समस्या आहे तर ती सांगायची आहे. त्यानंतर प्रत्येक शिवमंदिराच्या तेथे नंदी जे आहेत तर ते असतातच, तर त्यांच्या कानामध्ये सुद्धा तुम्हाला इच्छा बोलायची आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. तर असा साधा सोपा 108 तांदळाच्या दाण्यांचा उपाय आहे जो प्रदोषकाळी संध्याकाळी करायचा आहे.